शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण प्रकरणात खांडबारा सरपंच व सदस्य अपात्र जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश पंधरा दिवसात अपील करण्याची मुभा नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश जगदीश गावित आणि ग्रामपंचायत सदस्य वृंदाबाई गावित यांना शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याच्या कारणावरून जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरवलं या निर्णयानं खांडबारा परिसरात एकच खळबळ उडाली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली या प्रकरणात खांडबारा येथील कैलास शंकर गावित यांनी अविनाश गावित यांनी शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याचा आरोप केला होता तक्रारीनंतर संबंधित स्थळाची प्रत्यक्ष चौकशी करण्यात आली असता सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक चारशे साठ व चारशे वर अतिक्रमण झाल्याचं निष्पन्न झालं याबाबत सरपंच आणि संबंधित सदस्यांना वारंवार नोटीस देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची संधी देण्यात आली होती सर्व पुरावे व अहवालांचा अभ्यास करून जिल्हाधिकाऱ्यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशात अतिक्रमण सिद्ध ठरवत दोघांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनिमानवे अपात्र ठरवण्याचा निर्णय दिला दरम्यान या निकालाविरुद्ध पंधरा दिवसांच्या आत नाशिक विभागीय आयुक्तांकडे कर अपील करण्याची गोफा आहे त्यामुळे आता सरपंच व सदस्य अपील करतात का आणि या प्रकरणाचा पुढील निर्णय काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे माननीय जिल्हाधिकारी महोदय साहेब यांनी दहा तारखेला जो आदेश पारित केला लोकनियुक्त सरपंच खानबरा यांच्या विरोधामध्ये अपात्रतेच्या शासकीय जागेवरती त्यांनी अतिक्रमण केलेला होता तो कंटेन आम्ही एकोण एकुं, एकोणतीस चारला दाखल केलेला होता आणि त्याचा निकाल आम्हाला दहा तारखेला कलेक्ट कलेक्टर महोदयांनी आम्हाला तो निकाल दिला त्याच्याबद्दल कलेक्टर आपलं जिल्हाधिकारी साहेबांचा धन्यवाद ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र जिवशी वसंतवानी नवापूर खांडबारा